सोशल मिडियावर व्हायरल होणारे काही व्हिडिओ खरोखरच खूप छान असतात. असाच एक व्हिडिओ सध्या खूप व्हायरल होतोय. उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे आपण सगळेच जण थंड पाणी पिण्यासाठी आतुर असतो. पाणी थंड करण्यासाठी शहरी लोक सर्रास फ्रीज, माठ असे पर्याय वापरतात. पण अशा कोणत्याच सुविधा नसतानाही अगदी फ्रीजसारखं थंडगार पाणी कसं करायचं याविषयीचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. संपूर्ण व्हिडिओ पाहूयात. याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. दिव्या सिन्हा दोनशे सहासष्ट या इंस्टाग्राम अकाउंटवरून काही दिवसांपूर्वी हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. अवघ्या काही दिवसातच या व्हिडिओला तब्बल एक लाखांपेक्षाही अधिक लाईक्स आणि कित्येक कमेंट आल्यात. या व्हिडिओमध्ये एक अतिशय गरीब कुटुंबातली महिला दिसते, जी अगदी खेडेगावात राहते आणि तिच्याकडं माठ आणि फ्रीज अशा कोणत्याही सुविधा नाहीत. पण उन्हामुळे जीवाची काहिली होते, त्यामुळे थंड पाणी तर प्यावं वाटतं. त्यामुळे तिच्या भावाने एक जुगाड केलं. त्याने एका साध्या बाटलीमध्ये पाणी भरलं, त्या बाटलीला एक ओलं फडकं गुंडाळलं आणि ती बाटली मोकळ्या हवेत झाडाला टांगून दिली. हवेमुळे बाटली हलली जाते आणि पाणी गार होत जातं. या व्हिडिओमधली ती महिला सांगते की बाटली अशा पद्धतीनं भरून ठेवल्यानंतर अवघ्या पंधरा ते वीस मिनिटातच तिच्यातलं पाणी खूप गार होऊन जातं. तिच्या भोवती गुंडाळलेला कपडा मात्र सुकू द्यायचा नाही. तिचा तो उत्साह पाहूनच अनेकांना तिच्या पॉझिटिव्ह ॲटिट्यूडचं कौतुक वाटलंय. कमी सोयी उपलब्ध असल्या तरी सकारात्मकतेने विचार केल्यास आहे त्या परिस्थितीत कसं आनंदात राहता येतं हेच ती त्या व्हिडिओतून सांगतीये.
है। पेड़ में टांगने से क्या होता है, भीगा हुआ कपड़ा है, हवा जो लगता है ना तो पेड़ पौधे से टकरा कर थोड़ा शीतल हो जाता है। और वो मतलब इस जब कपड़े में लगता है वो पानी ना, तो ये पानी ठंडा हो जाता है। देखिए अभी छू रहे तो ठंडा लग रहा है। तो इसका पानी तो देखिए गांव में ना, गांव के लोग ऐसे ही इंटेलिजेंट होते हैं। देखिए यहाँ पे टांगा हुआ है और इसका पानी हम अभी आए हैं <laughs> गाड़ी से, लेकिन ये पानी पिए ना बहुत अच्छा लगा। और मतलब ये दिमाग है मेरा छोटा भाई का, मेरे पास इतना दिमाग नहीं है कि मैं फ्रिज बना सकती हूँ स्प्राइट का बोतल का।
और और दिव्या दीदी का जरूरी था ना ठंडा पिलाने के लिए, इसीलिए मैंने जुगाड़ कर दिया।
<laughs> हाँ, तो ठंडा वाला बोतल देखिए कितना लाभदायक होता है। आप लोग भी नहीं फेंकिएगा, ऐसे ही बनाइएगा।